हेरलेची ग्रामसभा वादळी व खेळीमेळी. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं प्राथमिक शाळेत माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस मधील ग्रामसभा संपन्न झाली. सुरुवातीला सरपंच यांनी नागरिकांचं स्वागत केलं व संविधान वाचन करून या सभेची सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामसेवक यांनी सभेची प्रोसिडिंग वाचत असताना नागरिकांनी प्रश्नांचा भडीमार सुरू केला. ही चर्चा अर्धा पाऊण तास सुरू होती. गावातील समस्येच्या बाबतीत ग्रामपंचायत यांनी कोणतीही कामं व्यवस्थित केली नाहीत असा आरोप जनतेकडून करण्यात आला. त्यानंतर गावातील अतिक्रमण विषयी चर्चा झाली. त्यावेळी नागरिकांनी प्रश्न विचारले असता ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्याकडून अपेक्षित उत्तर न मिळाल्यामुळे नागरिकांच्या वतीनं ग्रामसेवकाचा निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर रजेवर असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्य समस्येच्या बाबतीत विचारणा केली. त्यावेळी आरोग्य कर्मचारी यांना अपेक्षित उत्तर देता आलं नाही. या सभेप्रसंगी महिला बचत गटाच्या महिलांनी हॉलची मागणी केली. त्यावेळी सरपंच यांनी हॉलची व्यवस्था करून देतो असं आश्वासन दिलं. या प्रसंगी गावातील विविध समस्यांबाबतीत चर्चा झाली व ग्रामसभेची सांगता करण्यात आली. या सर्व प्रसंगी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच राहुल शेट्टी, ग्रामसेवक बी एस कांबळे, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुर्णे, अर्जुन पाटील, मनोज पाटील, अमीन बारगीर, शुभांगी चौगुले, सविता पाटील, गीतांजली चौगुले, बानू खतीब, माजी पंचायत समिती सभापती जयश्री कुर्णे, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी हेरले प्रतिनिधी संदीप कोले.